और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घ्यायचं. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिलेली, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच मी तुम्हाला खाली आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली, तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो खाली आपल्या इंस्टाग्रामची लिंक पण दिली, तर आपल्या इंस्टाला पण फॉलो करून घ्या, कारण की व्हिडिओमध्ये काही अडचण आली असेल तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता. इंस्टाला मी तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला इंस्टावरती सॉल्व्ह करून देईल. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्हाला जी काय बीटमार्क प्रिसेट आणि शेकी इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आपल्या अलाइट मोशनमध्ये. तर मित्रांनो दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर आता मित्रांनो बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे आज मी काय फक्त बीट ॲड करून दिलेले आहेत आणि एक सॉन्ग क्रिए सॉन्ग ॲड करून दिलेले आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे फक्त तुम्हाला इमेजेस ॲड करून इफेक्ट क्रिएट करायचे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम सिंपल झालेला आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो सिंपली आता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला प्लसवरती टच करायचे आहे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. इथून तुमचं जे काय मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं आहे. आता मटेरियल ओपन केल्याच्या नंतर इथून तुम्हाला जे काय आपले इमेजेस आहेत ते तुम्हाला एक एक करून ॲड करून घ्यायचे सगळ्या बीटमध्ये. तर बघू शकताय प्लसवर आता मीडियामध्ये आल्याच्या नंतर कुठलाही एक इमेज जो आहे तुमचा तो सिलेक्ट करायचा, त्याच्या समोरच्या बीटवरती येऊन जायचे आणि ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे ऑप्शननी कट करून घ्यायचा आहे. वरील तीन डॉटवरती टच करायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे शेवटपर्यंत. तर आणखीन एक एक वेळेस तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो. तर बघू शकता प्लसवरती टच करायचे, मीडियामध्ये यायचे, समोरचा एक इमेज ॲड करायचा, त्याच्या समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे, वरील तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. अशा प्रकारे तुम्ही शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत फास्टमध्ये. तर मी त्या इमेजेस ऑलरेडी ॲड करून ठेवलेले आहेत.
तर ते बघा. तर बघू शकता मी इथे शेवटपर्यंत ऑलरेडी इमेजेस ॲड करून ठेवलेले होते, बघू शकताय, कारण की मी ते इमेजेस ॲड करत बसलो तर आपला खूप मोठा झाला असता, हा, म्हणून अगोदरच इमेजेस ॲड करून घेतले होते. तर बघू शकता अशा टाईपमध्ये, तर असं तर अशा टाईपमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत एक एक इमेज ॲड करून ठेवायचं सर्व बीटला. सर्व इमेजेस ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवात येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे. मी एक मटेरियलमध्ये तुम्हाला पी एन जी दिलेली आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये इमेज पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्या नंतर ह्याला एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवल्याच्या नंतर ह्याला असं, अ, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि थोडी साईज कमी करून घ्यायची आहे आणि वरच्या ऑप्शननी ह्याला एक साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि दोन नंबरच्या ऑप्शननी ह्याला रोटेट मायनस ट्वेल्व थर्टीन असं फोर मायनस सोळापर्यंत रोटेट करून घ्यायचं आहे आणि एक साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घेऊ शकता असं टाईपमध्ये. तर मित्रांनो आपला अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. तर आता काय करायचं आहे, आणखीन एक वेळेस तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इथं टेक्स्टचा ऑप्शन आहे मित्रांनो, ह्याच्यावर टच, टच करून घ्यायचं आहे आणि ते तुमचा जो काही लोगो असेल म्हणजे तुमचं जो काही नाव असेल ते तुम्ही इथे टाईप करून घ्यायचे. तर मी आपल्या यूट्यूबचा लोगो इथे टाईप करून घेतो. तर मित्रांनो लोगो टाईप झालेला आहे. फॉन्ट एक ॲड करून घ्यायचा आहे, कलर ह्याचा व्हाईट करून घ्यायचा आहे आणि ह्याला एक लाईनमध्ये फक्त ॲड करून घ्यायचं आहे. असं टाईप पूर्ण एक पूर्ण एक लाईनमध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. एक मिनिट, ओके. याची साईज जी आहे थोडी कमी करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याला जसं हवं तसं तुम्ही एक साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घेऊ शकताय. ह्याची साईज जी आहे थोडी कमी करून घ्या आणि कुठे पण एक साईडला ॲडजस्ट करून घ्या. ह्याची जी काय लेंथ आहे मित्रांनो शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे, कॉन्ट्रास्टवरती येऊन ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट द्यायचा आहे. तर आपला जो काही लोगो ॲड झालेला आहे मित्रांनो, आता तुम्हाला एक काम करायचं आहे, इथून बॅक येऊन जायचं आहे आणि शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय अशा तो अशा प्रकारे मी तुम्हाला जे काही पाच, पाच इमेज क्रिएट करून दिलेले आहेत, इफेक्ट त्याला ॲड केलेला आहे. तर जो काय पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा जो काय इफेक्ट आहे कॉपी करायचा आहे आणि बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता सुरुवातीचे जे काही इमेजेस आहेत हे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीचा जो काही इमेज आहे सुरुवातीच्या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता समोरचं इथून पुढे बघू शकता सुरुवातीपासून तुम्हाला इफेक्ट पेस्ट करत जायचं बरोबर. हे जो काही इमेज आहे बघू शकताय दोन पॉईंट चोवीसचा जो काही इमेज आहे इथंपर्यंत ह्या इमेजपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी शेवटला एक इफेक्ट पेस्ट करतो आणि सुरुवातीला इफेक्ट पेस्ट करतो, मध्ये आधी कुठेही करत नाहीये कारण की आपला व्हिडिओ खूप मोठा होत जाणार आहे आता. तर त्यासाठी मी इथे डायरेक्ट पेस्ट इफेक्ट करत आहे. तुम्ही फक्त लक्ष द्या, सुरुवातीला नीट बघा, फक्त थोडा छोटं करतो प्रोजेक्ट. आता बघा नीट, इथं सुरुवातीला एक पेस्ट करायचा आहे आणि सुरुवातीपासून झिरो पॉईंट झिरो झिरोपासून तुम्हाला पेस्ट करत जायचं बरोबर.
दोन पॉईंट चोवीस सेकंदापर्यंत. इथं आल्याच्या नंतर जो काही समोरचा मोठा इमेज आहे ह्या सोडून द्यायचा आहे तुम्हाला, तिथून बॅक यायचं आहे. ह्या सर्व इमेजला तुम्ही पेस्ट करत जायचे मित्रांनो. हे मी मध्ये इथे इफेक्ट पेस्ट करत नाही आहे कारण की आपला व्हिडिओ मोठा होत झालेला आहे, त्यासाठी तुम्ही सर्व इमेजला इथंपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. आता नंतर इथंपर्यंत पेस्ट करून घेतल्याच्या नंतर बॅक येऊन जायचे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचे. आता जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, डबल बॅक येऊन जायचं, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचं, खाली आल्याच्या नंतर आता बघू शकता जिथपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, म्हणजे आता हे सर्व इमेजला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे दोन पॉईंट चोवीस सेकंदापर्यंत. त्याच्या समोरच्या बीटवरती यायचे म्हणजे तीन पॉईंट एकोणीस सेकंदापाशी यायचे आहे. इथला जो काही मोठा इमेज आहे त्या एका इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. फक्त हे एकाच इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, फक्त तीन पॉईंट तीन पॉईंट एकोणीसच्या एका इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर डबल बॅक यायचे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा इमेज आहे तीन नंबरच्या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, डबल बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला समोर यायचं आहे. आता इथंपर्यंत आपण ह्या इमेजपर्यंत इफेक्ट पेस्ट केलेला आहे, म्हणजे मोठ्या इमेजपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यासमोर म्हणजे पाच पॉईंट वीस सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इथून पुढे जे काय आपले इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता कुठंपर्यंत पेस्ट करायचं ते पण सांगतो. तर सुरुवातीचा जो काही पाच पॉईंट वीस सेकंदाचा इमेज आहे त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर आता तुम्हाला समोर यायचं आहे, बघू शकता इथून इथून पेस्ट करत जायचं तुम्हाला बरोबर ह्या इथल्या इमेजपर्यंत, म्हणजे सतरा पॉईंट अकरा सेकंदाच्या अलीकडं सतरा पॉईंट सतरा सोळा पॉईंट बावीसचा जो काही इमेज आहे त्या एक ह्या इमेजपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला सर्व इमेजला पेस्ट करून घ्यायचा आहे. मी सुरुवातीला आणि एंडला पेस्ट केलेला आहे, पण हे तुम्ही सर्व जे काही मधले इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. थोडं जमाना करा पण पूर्ण इफेक्ट पेस्ट करून घ्या. ओके, तर अशा प्रकारे हे जो काही इफेक्ट आहे इथून तुम्हाला पाच पॉईंट वीस सेकंदापासून बरोबर इथंपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे सोळा पॉईंट बावीस सेकंदापर्यंत. मी मध्ये पेस्ट केलेलं नाही, नाहीतर म्हणाल की इथं पेस्ट नाही केला त्यामुळे सांगायलो. इथंपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर डबल बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काही चार नंबरचा आहे म्हणजे चार नंबरच्या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला डबल आता समोर यायचं आहे, म्हणजे जिथपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे आता तुम्ही इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घेतला असेल इथंपर्यंत, म्हणजे म्हणजे सोळा पॉईंट बावीस पर्यंत तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घेतला असेल. <coughs> तर इथंपर्यंत पेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला याच्या सतरा पॉईंट अकरा सेकंदाच्या बीटवरती आणि इथून पुढे जेवढे काय इथून पुढे तुम्हाला इफेक्ट पेस्ट करत जायचं. आता सतरा पॉईंट अकराच्या बीटवरती यायचं, इथं ह्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं सुरुवातीला.
इथं पेस्ट केल्याच्या नंतर आता इथून पुन्हा पेस्ट करत जायचं आहे जिथं आपला मोठा इमेज लागतं तिथंपर्यंत, म्हणजे इथं तुम्हाला ह्या इमेजपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे एकोणीस पॉईंट अकरा सेकंदाच्या इमेजपर्यंत. इथंपर्यंत मी इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सर्व जे काही छोटे छोटे इमेजेस आहेत म्हणजे जे, जे काही छोटे छोटे बीट आहेत त्या सर्व बीटला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सतरा पॉईंट अकरापासून पेस्ट करत जायचं आहे बरोबर एकोणीस पॉईंट अकरा सेकंदापर्यंत इथंपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. नंतर आता डबल बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आता जो काय शेवटचा इमेज आहे शेवटच्या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर यायचे, बरोबर समोर यायचे, समोर येऊन आल्याच्या नंतर आता इथं इथंपर्यंत येऊन जायचे म्हणजे मित्रांनो एकोणीस पॉईंट वीस सेकंदापर्यंत येऊन जायचे आणि इथून पुढे जेवढे काही शेवटपर्यंत इमेजेस राहिलेले त्या सर्व इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता बघा तुम्ही इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट केलेला आहे एकोणीस पॉईंट अकरा सेकंदापर्यंत. आता इथून पुढे जेवढे काही शेवटपर्यंत इमेजेस राहिले त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता बघू शकता एक मिनिट थोडा मोबाईल आज लॅग घेतोय. तर एकोणीस पॉईंट वीस सेकंदाच्या इमेजवरती यायचं आहे, इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं आहे, इथं तीन डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हे सर्व जे काही इमेजेस आहेत इथून पुढचे जेवढे काही शेवटपर्यंत इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इमेजवरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये यायचे आणि इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर तुम्ही सर्व इमेजला पेस्ट करून घ्या, मी ते काही पेस्ट करणार नाही, डायरेक्ट शेवटला पेस्ट करून घेतो. तर इमेजवरती यायचे, शेवटच्या इमेजला पेस्ट करून घेतलेलं, तर शेवटपर्यंत मी इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर आपला जो काही व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला बनवून रेडी झालेला आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला वरी शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्यायचं आहे. Video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.